नमस्कार मित्रांनो, आता पाडवा येतच आहे आणि शेतकऱ्याचं आर्थिक वर्ष जे आहे त्या वर्षाचा शेवट होत आहे. बऱ्याच लोकांचं मार्च एंडिंग असते, पण आमच्या शेतकऱ्याची मार्च एंडिंग ही पाडव्याला असते. मित्रांनो, पाडवा आला म्हणजे आपलं गत वर्ष संपलं आणि तिथून नवीन वर्षाची सुरुवात झाली. नवीन वर्षाच्या सुरुवातीसाठीच आपण इथं पूर्वतयारी करत आहोत. मित्रांनो, पूर्वतयारी काय करत आहोत तर इथं अमृत पॅटर्न पद्धतीने आपण शेणखत कुजवण्याची तयारी सुरू केलेली आहे. मित्रांनो, आपण आपला उकंडा म्हणजे ज्यात आपण जिथं शेणखत टाकतो ते शेण आपण बाजूला शिफ्ट केलेलं आहे. 8 दिवस त्याच्यावर पाणी मारून त्याची उष्णता काढून त्यात आपण नंतर जैविक खते मिसळणार आहोत मित्रांनो. तर चला बघूया आपण कशा प्रकारे प्रक्रियेला सुरुवात केलेली आहे. अमृत पॅटर्न पद्धतीने शेणखत प्रक्रिया यावर्षीच करत आहोत मित्रांनो. त्याचा रिझल्ट मला व्यवस्थित वाटला, प्रक्रिया पण जबरदस्त वाटली मित्रांनो. तर चला बघूया कशा प्रकारे आपण इथं प्रक्रियेला सुरुवात करत आहोत. तर इथं आपण शेणखत टाकलं होतं मित्रांनो, म्हणजेच की हे आपलं उकंडा इथं आहे. यातलं बरंच आपण शेणखत जे आहे ते बाजूला झाडाखाली शिफ्ट केलेलं आहे मित्रांनो. इथं आपली गाय चारा खात आहे आणि ही आपली भेंडी आहे मित्रांनो. बघा भेंडीची कंडिशन कशा प्रकारे आहे. व्हिडिओमध्ये छोटी छोटी दिसत आहे पण वाढ मस्त आहे आणि भेंडी लागायला सुरुवात झालेली आहे. तर इथं आपण मित्रांनो शेणखत जे आहे शिफ्ट केलेलं आहे, इथं टाकलेलं आहे आपण बऱ्यापैकी 1 ते 1.5 ट्रॉली खत आहे मित्रांनो. इथं बघू शकता. आणि याला आपण मस्त एक समान पसरट ढीग करूया याचा, आणि याची उष्णता घालण्यासाठी याच्यावर आपण सतत 8 दिवस पाणी मारणार आहोत. पाण्याची सोय जवळच आहे आपल्याला. इथं बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे आपण इथं शेणखत कुजवण्यासाठी ढीग टाकलेला आहे आणि कंप्लीट 3 महिने आपण इथं याला प्रक्रियेसाठी सोडून देणार आहोत. हे इथं बघू शकता, अशा प्रकारे आपण इथं ढीग घातलेला आहे शेणाचा. तर अशा प्रकारे आपण कुजवण्यासाठी शेणाचा ढिगार बाजूला घातलेला आहे मित्रांनो, आणि याला आपण 3 महिने कुजवण्यास ठेवणार आहोत. आणि जूनच्या एंडिंगला म्हणजेच रानात ज्यावेळेस भरपूर ओल असणार आहे त्यावेळेस आपण इथं या शेणखताला रानात टाकून देणार आहोत मित्रांनो. आता इथं आपण हळदीची लागवड करतो, हळदीसाठी होईल किंवा ऊसासाठी होईल की मित्रांनो, किंवा अन्य काही भाजीपाला पिकाची लागवड जर केली असेल तर त्यासाठी टाकणं होईल मित्रांनो. तर ही पद्धत मला बरोबर वाटलेली आहे. आणि आपण नुसतं शेणखत टाकण्यापेक्षा प्रक्रिया करून टाकलं म्हणजे त्याच्यातले जीवाणू जे आहे ॲक्टिव्ह होतात मित्रांनो, आणि जे शेतामध्ये जीवाणू आहेत त्यांना एक खाद्य म्हणून भरपूर प्रमाणात इथं मिळणार आहे. आणि जास्त जीवाणू आपल्या शेतात वाढले म्हणजेच आपल्या पिकाची जोमदार वाढ होणार आहे आणि आपल्या उत्पन्नात नक्कीच भर पडणार आहे. तर कोणा कोणा अमृत पॅटर्न पद्धतीने शेण प्रक्रिया सुरू केली आहे मित्रांनो, कमेंटमध्ये अवश्य कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक अँड चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.